मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बिल्डिंगचा एंट्रन्स गेट पाहत आहोत. गेटमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला सेक्युरिटी गार्डचं केबिन पाहायला मिळेल आणि राईट साईडला आपल्याला छोटंसं गार्डन पाहायला मिळेल, जिथे सिटिंग एरिया अरेंज केलेले आहेत. स्टँड अलोन बिल्डिंग आहे ही. या बिल्डिंगला पूर्ण वॉल कंपाऊंड आपल्याला पाहायला मिळेल. समोर आपण बिल्डिंगच्या बॅक साईडचा स्पेस पाहत आहोत, तसेच बिल्डिंगच्या फ्रंट साईडचा स्पेस देखील पाहूया. स्टील प्लस सोळा फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. आता आलो आहोत आपण बिल्डिंगच्या बॅक साईडला. बॅक साईडला आणि फ्रंट साईडला बराच मोठा स्पेस आपल्याला पाहायला मिळतोय टू व्हीलर आणि फोर व्हीलरच्या पार्किंगसाठी. समोर स्टॅक पार्किंग आपल्याला पाहायला मिळते. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण डोंबिवली ईस्टला स्टेशनपासून पंधरा मिनिटे चालत म्हणजेच दीड किलोमीटर एवढ्या अंतरावरती ready to move O C received नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये one B H K flat पाहणार आहोत. तर समोर आपण पाहत आहोत बिल्डिंगची ग्रँड एंट्रन्स लॉबी. लॉबीला आपल्याला सुंदर असं वॉल टाईल सेटअप, सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळतंय. समोर रिसेप्शन एरिया पाहायला मिळतोय. समोर आपण पाहिलं तर नेम प्लेट्स देखील लागलेले आहेत. समोर आपण पाहतोय लॉबी एरिया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण दोन लिफ्ट पाहतो. या दोनही लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिला गेलेला आहे. आलो आहोत मित्रांनो आत्ता आपण अकराव्या फ्लोअरवरती. एका फ्लोअरला टोटल आपल्याला सात flat पाहायला मिळणार आहेत. तर समोर आपण one B H K flat पाहतोय. या flat चा Carpet Area चारशे चव्वेचाळीस एवढा पाहायला मिळेल. समोर flat चा सुंदर लॅमिनेटेड डोअर पाहतोय. flat मध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला छोटासा लॉबी एरिया पाहायला मिळतोय. समोर आहे flat चा लिव्हिंग रूम. एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. लिव्हिंग रूमला आपल्याला सुंदर असं फॉल सिलिंग, वॉल कलर, सुंदर अशी फ्लोरिंग पाहायला मिळते. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, A T M एक चार ते पाच मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल. समोर आपण लिव्हिंग रूमची विंडो पाहतोय.
विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक दोन फुटाचा सज्जा पाहायला मिळेल. विंडोमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. खूपच सुंदर व्ह्यू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा जो flat पाहत आहोत ॲज it is आहे तसाच्या तसा आपल्याला बिल्डरकडून रेडी करून मिळणार आहे. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे गेल्यानंतर राईट साईडला आपल्याला वन बी एच के फ्लॅटचा किचन पाहायला मिळतोय. किचनला आपल्याला फुल वॉल टाईल्स सेटअप पाहायला मिळतोय. डबल प्लॅटफॉर्म किचन पाहायला मिळतोय. किचनमध्ये आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला फ्रीजसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस पाहायला मिळतोय. त्याच्या बाजूला आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आहे स्टीलचं सिंक. वॉटर प्युरिफायसाठी दिलं गेलेलं सेपरेट कनेक्शन. समोर आहे किचनची विंडो. या विंडोमधून पुन्हा एकदा पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, ईस्ट वेस्ट फेसिंग या बिल्डिंगमध्ये आपल्याला flat पाहायला मिळतील. वन बी एच केमध्ये फक्त दोन flat अवेलेबल आहेत. समोर आहे वॉशिंग मशीनसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस. हा आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहून वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन वॉशरूम एरियाकडे. दोन स्टेप पुढे आल्यानंतर समोर आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळतोय. वॉशरूमच्या वर आपल्याला वॉटर टँकसाठी बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आहे बेडरूम. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के असे flat पाहायला मिळतील. तर या बिल्डिंगमध्ये आपल्याला वन बी एच केमध्ये फक्त दोन flat अवेलेबल आहेत आणि टू बी एच केमध्ये तीन flat अवेलेबल आहेत. बेडरूममध्ये आल्यानंतर बेडरूमला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. सुंदर अशी फॉल सिलिंग पाहायला मिळते. मित्रांनो, या फ्लॅटची प्राइस जी असणार आहे all inclusive fifty eight lakh असेल. यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होईल. तसेच या प्रोजेक्टमध्ये two B H K flat देखील आपल्याला पाहायला मिळतील. त्याची प्राइस असणार आहे all inclusive seventy five lakh. यामध्ये देखील सायलेंट नेगोशिएबल होईल. बेडरूमच्या विंडोमधून सुद्धा खूपच छान आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा बेडरूमचा व्ह्यू पाहून मास्टर वॉशरूम पाहूया आपण. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास पिण्याचं पाणी अवेलेबल असणार आहे. वॉशरूमच्या वर आपल्याला बराच मोठा स्पेस पाहायला मिळतोय वॉटर टँक किंवा स्टोरेजसाठी. पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. Flat पाहून झाला आहे, पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. Flat पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल, दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.